हॉटेलमधली ही रेसिपी आपल्याला जमतेच, पण राजकारणातली ही आता नव्यानं होऊ घातलेली रेसिपी आपल्याला जमेल असं वाटतं का?
महिलांना आपल्या मुलांना शिकवण्यासाठी असेल किंवा स्वतःसाठी कसं आपण आयुष्यात पुढे जावं, कसं उभा राहावं स्वतःच्या पायावर, हे शिकवण्यासाठी, हे सांगण्यासाठी मला त्यांच्यासाठी काम करायचं आहे. महिलांचं असं असतं की त्यांची गोष्ट कुठेतरी मांडली गेली तर ती अजून त्यापेक्षाही कशी ती त्यांना सुंदर करता येईल यामध्ये ते काम करतात, की आपल्या कामाची कोणीतरी दखल घेते, हे एका महिलेसाठी फार गरजेचं असतं.
याचा प्रयत्न करा. हो.
कामाच्या व्यापामध्ये मोलमजुरी करणाऱ्या बायका वगैरे असतील, हे सगळं विसरून जातात. त्यांना ह्या आरोग्याचं महत्त्व पटलं पाहिजे. आपली एक छोटीशी चूक आपल्या मुलांना आयुष्यभर ती भोगावी लागते. या गोष्टींसाठी त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन. जे टीका करणारे लोक आहेत ते त्यांच्याकडे असलेला वेळ माझ्यावर टीका करून जर वाया घालवत असतील तर त्यांच्या टीकेला प्रतिउत्तर देण्यापेक्षा तोच वेळ मी जनतेसाठी, महिलांसाठी, समाजासाठी काम करून माझ्या कामातून मी त्यांना उत्तर देईन आणि हे मला फार चांगलं वाटतं. मला जे काम करायचं आहे महिलांसाठी, समाजासाठी, जनतेसाठी, ते काम करण्यासाठी जो पक्ष मला पाठिंबा देईल त्या पक्षासोबत मी काम करायला तयार आहे. तसं बघायला गेलं तर राजकारण करायचं म्हणलं तर अवघड नाही आणि एक महिला म्हणून करायचं म्हणलं तर सोपं पण नाही.
नमस्कार. राज्यामध्ये सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. मतदार याद्यांचं काम असेल, आरक्षणाचं काम असेल, हे सध्या पूर्णत्वास येत असलेलं आपल्याला दिसून येत आहे. त्या अनुषंगानंच जिल्हा परिषद मतदारसंघातील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आपण सुरू केलेल्या आहेत. या पहिल्याच एपिसोडमध्ये आपल्यासोबत आहेत हॉटेल सातबाराच्या सर्वेसर्वा सोनाली राहुल सावंत मॅडम. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
एक यशस्वी हॉटेल व्यावसायिका ते थेट आता जिल्हा परिषदेच्या इच्छुक उमेदवार राजकारणामध्ये येण्यामागे काय प्रेरणा होती तुमची?
माझी प्रेरणा ही आहे की गेले दहा वर्ष झाले मी हॉटेल इंडस्ट्रीमध्ये काम करते. काम करत असताना बऱ्याच लोकांच्या गाठीभेटी झाल्या. त्यामध्ये वेगवेगळ्या अडचणी घेऊन महिला असतील माझ्यासमोर आल्या असतील किंवा काही कुटुंब असतील की त्यांचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते छोटे जरी असले आपल्यासाठी तर त्यांच्यासाठी फार मोठे आहेत आणि त्यांच्यासाठी कुठेतरी मला काही काम करायचं असेल तर मला राजकारणाचा थोडासा हातभार घ्यावा लागेल असं मला वाटलं आणि ही प्रेरणा घेऊन मी यामध्ये पुढे आले.
हो हो अच्छा. महिलांच्याकडे बघण्याचा किंवा त्यांच्या समस्या सोडवण्याचा तुमचा दृष्टिकोन नेमका काय?
महिलांचे प्रॉब्लेम्स इतके असतात महिलांना की त्या त्यांचे प्रॉब्लेम्स सांगूही शकत नाही. काही प्रॉब्लेम असे असतात. प्लस महिलांना म्हणजे माझ्याकडेच बघाल तर मी आता घर सांभाळून, मुलं सांभाळून व्यवसाय सांभाळते. तसंच बऱ्याच महिला अशा आहेत की ज्यांच्या अंगी भरपूर कौशल्य आहे.
हो
कोणतीच महिला अशी नाही आहे की तिला विणकाम येत नाही, शिवणकाम येत नाही किंवा बरेच आहेत सुंदर पदार्थ बनवतात. ह्या ज्या गोष्टी आहेत त्यांच्या व्यवसायाला एक मार्केट, एक बाजारपेठ अशी निर्माण करून देणं किंवा महिलांना आपल्या मुलांना शिकवण्यासाठी असेल किंवा स्वतःसाठी कसं आपण आयुष्यात पुढे जावं, कसं उभं राहावं स्वतःच्या पायावर, हे शिकवण्यासाठी, हे सांगण्यासाठी मला त्यांच्यासाठी काम करायचं आहे.
अच्छा, तसं जर बघितलं तर महिला सक्षमीकरणासाठी तुमच्या डोक्यात योजना काय आहेत का आता या अनुषंगाने?
हो हो, भरपूर आहेत योजना. महिलांच्या अंगी जी काही कौशल्य आहेत, जे काही त्यांना म्हणजे चांगल्यातल्या चांगल्या गोष्टी बनवता येतात, त्या ज्या गोष्टीमध्ये पारंगत आहेत, जसं की मगाशी मी म्हणलं, त्या गोष्टींना मार्केट निर्माण करून देणं, त्यांच्यासाठी मोठे मोठे कार्यक्रम आयोजित करणं, ज्यातून महिलांचं असं असतं की त्यांची गोष्ट कुठेतरी मांडली गेली तर ती अजून त्यापेक्षाही कशी ती त्यांना सुंदर करता येईल यामध्ये ते काम करतात, की आपल्या कामाची कोणीतरी दखल घेते, हे एका महिलेसाठी फार गरजेचं असतं.
त्याचा प्रयत्न करता. हो,
आणि त्यासाठी मी एक राजकारणातली कोणी मोठी महिला म्हणून नाही तर त्यांची मैत्रीण म्हणून काम करायला मला खूप आवडेल.
ह्याच्या अगोदर असे काही कार्यक्रम आपण राबवले?
हो, खूप सारे हळदी कुंकवाचे कार्यक्रम झालेले आहेत, होम मिनिस्टरचे कार्यक्रम झालेले आहेत.
बरं.
हे काम आम्ही कायम करत असतो.
आपल्या मतदारसंघातील बालकांसाठी आपण शिक्षण, आरोग्य या क्षेत्रातील नेमके कोणते बदल घडवू इच्छिता आपण?
आपल्या मंत्री महोदयांनी महिलांसाठी शिक्षण तर आता मोफत केलेलंच आहे, पण त्या शिक्षणासोबतच आरोग्याचं महत्त्व काय आहे हे बऱ्याच महिला वर्गांना असेल किंवा त्या महिलांना आपल्या शिशु संदर्भात, आपल्या मुलांसंदर्भात त्यांचे जे काही आरोग्याचे नियम असतील, जे पाच वर्षापर्यंतचे रेग्युलर जे काही डोस वगैरे असतील, कामाच्या व्यापामध्ये मोलमजुरी करणाऱ्या बायका वगैरे असतील, हे सगळं विसरून जातात. त्यांना ह्या आरोग्याचं महत्त्व पटलं पाहिजे. आपली एक छोटीशी चूक आपल्या मुलांना आयुष्यभर ती भोगावी लागते.
बरं.
या गोष्टींसाठी त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन. पाणी पुरवठ्याच्या संदर्भात सांगायचं झालं तर पाणी हे सुद्धा आपल्या आरोग्याशीच निगडीत आहे, कारण जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर टक्के आजार हे पाण्यापासून होतात.
पाण्यापासून.
त्यामुळं जास्तीत जास्त स्वच्छ पाणी कसं लोकांपर्यंत पोहोचवता येईल, पाण्याचे महत्त्व काय आहे आणि ते वाचवायचे कसे, हे पटवून देण्याचं काम मी नक्कीच करेन या संदर्भातून.
म्हणजे मूलभूत मूलभूत ज्या सोयीसुविधा आहेत त्या आपण जास्त त्यांना प्राधान्य देणार आहोत.
मूलभूत. हो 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 नक्कीच. येस,
प्रत्यक्षात रणधुमाळी सुरू झाली की विरोधक हे आलेच, विरोधक म्हटले की टीका आली, या विरोधकांच्या टीकेला आपण कसं सामोरे जाऊ?
बरोबर. जे टीका करणारे लोक आहेत ते त्यांच्याकडे असलेला वेळ माझ्यावर टीका करून जर वाया घालवत असतील तर त्यांच्या टीकेला प्रत्युत्तर देण्यापेक्षा तोच वेळ मी जनतेसाठी, महिलांसाठी, समाजासाठी काम करून माझ्या कामातून मी त्यांना उत्तर देईन आणि हे मला फार चांगलं वाटतं.
अच्छा अच्छा. मतदारसंघातील जनतेशी संपर्क ठेवण्यासाठी तुम्ही पद्धत कोणती अवलंबणार?
लोकांशी संपर्क ठेवण्यासाठी मला समोरासमोर त्यांच्याशी बोलून त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करता आले पाहिजे, कंटिन्यू त्यांच्या संपर्कात राहिलं पाहिजे, याचा मी नक्की प्रयत्न करीन.
एक महिला म्हणून हॉटेलमधली ही रेसिपी आपल्याला जमतेच, पण राजकारणातली ही आता नव्यानं होऊ घातलेली रेसिपी आपल्याला जमेल असं वाटतं का?
अ, तसं बघायला गेलं तर राजकारण करायचं म्हटलं तर अ, अवघड नाही आणि एक महिला म्हणून करायचं म्हटलं तर सोपं पण नाही. त्याचं मी एक छोटंसं उदाहरण देते तुम्हाला.
हम्म.
अ, छत्रपती राजाराम राजे, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी राजे यांच्यानंतर औरंग औरंगजेबाला जेव्हा वाटलं की बाबा आता मराठी साम्राज्यामध्ये कोणीच नाहीये त्याच्यासाठी, त्याच्यासोबत लढण्यासाठी, तेव्हा महाराणी ताराराणी साहेबांनी तब्बल नऊ वर्ष त्यांच्याशी लढून तीनशे बावन्न किल्ले आपल्या मराठी साम्राज्यामध्ये आणले.
हम्म.
आणि त्याही नक्कीच एक महिला होत्या. मी माझी तुलना त्यांच्याशी नक्कीच करत नाहीये, पण त्याही एक महिला होत्या आणि त्यांची प्रेरणा घेऊन मला नक्कीच ही संधी मिळावी आणि ती मिळालेल्या संधीचं मी शंभर टक्के सोनं करेन आणि महिलांसाठी जे काही माझ्याकडून होईल ते करण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करेन.
निवडणुका म्हटलं की राजकीय पक्ष आलेच.
हो.
या निवडणुकांच्यासाठी एक पाठबळ हे राजकीय पक्षांचं नक्कीच असतं.
बरोबर.
तो पक्ष आपण कोणता निवडणार आहात की अपक्ष म्हणून उभारणार?
अ, मला जे काम करायचं आहे महिलांसाठी, समाजासाठी, जनतेसाठी, ते काम करण्यासाठी जो पक्ष मला पाठिंबा देईल त्या पक्षासोबत मी काम करायला तयार आहे.
अशी तुमची काही इच्छा आहे का या या पक्षासोबतच मी उभा राहणार वगैरे?
अ, नाही, अजून तरी असं काही नाही.
अजून तरी नाही.
हो.
आत्ताच आपण जिल्हा परिषदेच्या भादोले मतदारसंघातून इच्छुक उमेदवार सौ सोनाली राहुल सावंतजी यांच्याशी आपण चर्चा केली. या चर्चेतून त्यांनी महिलांसाठी ज्या योजना आखणार आहेत किंवा त्यांच्या डोक्यात ज्या कल्पना आहेत त्या सर्वच आपल्यासमोर मांडलेल्या आहेत आणि त्या अनुषंगानं त्या नक्कीच प्रयत्न करतील अशी आशा बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आता यंदाची भाऊबीज साजरी करूया आपल्या रानवारा रिसॉर्टमध्ये. भाऊबीज साजरी करा तुम्ही, बहिणीला गिफ्ट देऊ आम्ही. होय, रानवारामध्ये भावाची ओवाळणी करून अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आस्वाद घेऊया. खास भाऊबीजसाठी चिकन गावरान, मटन भाकरीसह अनेक नॉनव्हेज व्हरायटीची रेलचेल. तर शाकाहारी मेनूमध्ये गावरान व्हेज थाळीपासून पंजाबी आणि चायनीज पदार्थांची व्हरायटी उपलब्ध. तेव्हा धमाल मजा मस्ती आणि दिवाळीच्या सुट्टीचा आनंद घेण्यासाठी आपल्या रानवारा रिसॉर्टला अवश्य भेट द्या. फॅमिली आणि ग्रुप बुकिंगसाठी आजच संपर्क करा शहाण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर एकोणचाळीस एकोणपन्नास.